महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आपले पगार राष्ट्रीयकृत बँकेत व्हावे यासाठी मी बराच प्रयत्न केला आणि जो शासन निर्णय निघाला आहे त्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. माझ्या मतदारसंघात अमरावतीच्या वेतन पथक अधीक्षकांनी एक पत्र काढलं आणि त्यांनी सर्व मुख्याध्यापकांना असं सांगितलं आहे की या महिन्याच्या पाच किंवा सहा तारखेला येणाऱ्या तुम्ही तुमच्या शाळेतील शिक्षकांचे राष्ट्रीयकृत बँकेचे खाते क्रमांक कळवा. आता सध्या सुट्टी सुरू आहे आणि इतक्या लवकर ते कळवणं शक्य पण नाही. पण आपण एक लक्षात घ्या की आपल्याकडे ज्या ज्या शिक्षकांचे खाते राष्ट्रीयकृत बँकेत असतील त्यांचे खाते आपल्याला मुख्याध्यापकाकडून पे युनिट अधीक्षकांना कळवायचे आहे. आता ते याच पाच सहा तारखेला कळवले पाहिजे का? जरुरी नाही. तुमच्या शाळेतले सगळे खाते उघडणं झाल्यानंतर एकच वेळा कुठल्याही एका महिन्यात तुम्ही ते पे युनिट सुपरिटेंडंटला कळवा म्हणजे दुसऱ्या महिन्यापासून तुमचे राष्ट्रीयकृत बँकेत पगार सुरू होतील. राष्ट्रीयकृत बँकेत पगार सुरू करण्याकरता यवतमाळ जिल्हा आघाडीवर आहे. त्यांनी सुरू पण केले आहे. अमरावतीचं पत्र निघालं आहे. अकोल्याला मी भेट दिली आहे. बुलढाण्यात ऑलरेडी एस बी आय मार्फत सुरू आहे आणि वाशिमला मी काही दिवसात भेट देतोय. म्हणजे माझं लक्ष हे आहे की येत्या सहा महिन्यानंतर सगळ्याच्या सगळ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार हे राष्ट्रीयकृत बँकेमार्फत झाले पाहिजे आणि ते होतील. आता दुसरा भाग याचा असा आहे की कुठल्या राष्ट्रीयकृत बँकेत पगार व्हावेत. मी जो काही अभ्यास केला त्याप्रमाणे मी तुम्हाला सर्वांना सजेस्ट करतो की युनियन बँक ऑफ इंडियामध्ये आपण आपले खाते उघडा. युनियन बँक ऑफ इंडिया आपल्याला बऱ्याच सवलती देणार आहे. या बँकेत खातं उघडण्याकरता मी काही लोक बँकेचे तुमच्याकडे पाठवतो आहे. त्यांना शून्य बॅलन्सवर म्हणजे एक पैसाही न देता त्या बँकेत खातं उघडायचं आहे. या बँकेची शाखा आपल्या तालुक्यात नसली तरी आपल्याला एटीएम मिळणार आहे आणि हे एटीएम तुम्हाला कुठल्याही बँकेत कितीही वेळा मोफत वापरता येणार आहे. आता युनियन बँकेतच खातं का उघडावं? दुसऱ्या बँकेत का उघडू नये? तुमची इच्छा आहे. तुम्हाला ज्या राष्ट्रीयकृत बँकेत उघडायचं असेल त्या राष्ट्रीयकृत बँकेत उघडा. परंतु यानंतरच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये युनियन बँकेत का उघडावं याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला देतो. धन्यवाद. मी सर्व दोन चार राष्ट्रीयकृत बँकेचा अभ्यास केला.
त्यात मला असं दिसलं की युनियन बँक ऑफ इंडियाने ज्या सवलती दिल्या आहे त्या अतिशय जास्त आहे सोयीच्या आहे. म्हणजे अंशतः अनुदानित वरील शिक्षक जर आजारी पडला तर त्याला हजार रुपये रोज तो ॲडमिट असेल तर तीस हजार रुपयापर्यंत दरवर्षी देण्याची तरतूद आहे. दुसरा युनियन बँक ऑफ इंडिया तुमचा पगार जर पाच तारखेला झाला नाही तर तुमच्या मागच्या महिन्याच्या पगाराच्या इतकी रक्कम तुमच्या खात्यात अग्रिम जमा करण्यास तयार आहे. ते करण्याकरता फक्त सुरुवातीला तुम्हाला एक वेळा अर्ज द्यायचा आहे. दर महिन्याला तुमच्या खात्यात वेळेवर पगार न झाल्यास बँक पैसे जमा करेल त्यामुळे तुमचं सिबिल खराब होणार नाही. तुम्हाला जो काही ओडी राष्ट्र डीसीसी बँक देते आहे तेवढा ओडी युनियन बँक तुम्हाला देईल. याही पलीकडे युनियन बँकेचे जे अनेक फायदे आहेत त्याचं लिफलेट मी या व्हिडिओ क्लिपसोबत जोडतो आहे. त्याचा अभ्यास करा. तुम्हाला काही अडचणी असतील तर मला फोन करा. आणि युनियन बँक ऑफ इंडियामध्ये आपण आपलं पगार खातं उघडा किंवा तुमची इच्छा युनियन बँकेत नसेल तर कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेत उघडा. परंतु राष्ट्रीयकृत बँकेमधून पगार घेण्याचे फायदे अंशतः अनुदानितला अधिक जास्त आहे. तुर्तास एवढेच. आपण फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. मी लढतोय. धन्यवाद.